हा, सगळ्यांनी चंकीच्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे. चंकी बाबू, ए चंकी बाबू, चंकी बाबू बस. भूक लागली ना चंकी बाबू तुला? बसला गो बाया, लगेच बसला. किती हुशार आहे. हम्म, तर आता आमचा चंकी बसलेला आहे बघा सगळ्यांचं स्वागत करायसाठी. चंकी, ए चंकी, हे बघ तुझ्या कार्टून पोरी बसल्यात बघ तिकडं. त्यांच्याबरोबर नाही खेळत का चंकी तू? चंकी, तेव्हा कसे खेळतात बघ दोघी जण. हाय मिताली ताई, कशा आहात? तुमचं लाईव्हवर स्वागत आहे. हो, चंकी बसलाय, तुला पाहू शकताय चंकी बसलाय शांत. मग मगाशी खेळत होता म्हणून मी लाईव्ह चालू केली आणि आता लगेच त्याने अं, बंद केलं खेळायचं आणि झोपला लगेच. तर आपल्या लाईव्हवर एटी थ्री लोक आहेत, लाईक मात्र एकच आहे. तर पटापटा लाईक करून टाका. चंकीच्या मुली आहेत, पाहू शकता खेळतात कसे. मिताली ताई, कशा आहात तुम्ही? तर आपल्या लाईव्हवर एकशे नव्याण्णव लोक आहेत आणि लाईक मात्र एकच आहे. चला, आलात आहेत तर एक एक लाईक करून टाका आपल्या मुक्या जनावरांसाठी. आपल्याला मुक्या जनावरांसाठी भरपूर काय करायचं आहे. तुमचा सपोर्ट असेल तर मी नक्कीच काही ना काही करेल यांच्यासाठी. आपली चिमणी, आपलं स्वागत आहे लाईव्हवर. चंकी, अरे बघ किती लोक आले तुला बघायला. चंकी उठ के, नुसता शेपूट हलवतोय.
ही बघा, ही आहे ना, ही अनन्या आहे. अनन्या आणि चिंकी सारखीच दिसतात बघा. तरी मला मला कधी कधी आहे ना कन्फ्युजन होतंय दोघींकडून बघून. चला लाईक करा पटापट सगळ्यांनी. काय एडिट करताना इनशॉटवर एक क्रॉस येतो, तो रिमूव्ह करायचा. ओके, कशा कशाबद्दल बोलताय मिताली ताई, मला कळालं नाही. सांगू शकता का तुम्ही? रिमूव्ह करायचा क्रॉस. ओके ओके, कळालं कळालं, आता कळालं. अरे वा, दोनशे अकरा आहेत, खूप छान. पण लाईक मात्र एकच आहे. हा, असं करू नका, लाईक करून टाका पटापट. तर आपले मला वाटतं सीसीवर आहेत वाटतं, त्याच्यामुळं कमी लाईक आहे. ठीक आहे, चालेल. काय आपल्याला घाई नाही एवढी, दमाने लाईक करा, नो प्रॉब्लेम. तर आपल्या लाईव्हवर आलेला आहे दत्तात्रय दादा. दादा तुमचं स्वागत आहे. काय नाही झालं दत्तात्रय दादा, बस असंच लाईव्ह चालू केलेले आहे. अनन्या इकडं बघ, ते ही अनन्या आहे, दोघी सेम आहे. तर आपली चिमणी पण खूप छान दाखवतात चिमण्यांचं. तर मी बघत असते तुम्हाला, तुमचा चॅनेल पाहत असते मी, आपली चिमणी. मी कमेंट नाही टाकत, पण लाईक करत असते. राईट साईडला एकदम छोटासा क्रॉस मार्क असतो, त्यावर क्लिक करायचा, मग ते रिमूव्ह होते. ओके ओके, thank you सांगितल्याबद्दल. हो, जेवण बनवत आहे.
रोहित दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. आज काय जेवण जया ताई? नाही, आपला साधा डाळ भात भाजी चपाती. आज शुक्रवार आहे ना. शुक्रवार मंगळवार मी वशाट खात नाही. असं काय म्हणजे देवीचा वार वगैरे असेल, प्रोग्राम असेल देवाचा वगैरे, आमुषा पौर्णिमा, तर मी खात नाही. साधं जेवण आहे. चंकी आता खूप थकलेला आहे, पाहू शकताय चंकीला. चंकी, ए चंकी, दिवसभर बाहेर आज फिरत होता चंकी, आत्ता आलाय. खातो पितो व बाहेर जातो, फक्त भूक लागल्यावरच घरात यायला लागलाय. काय करायचं? हो कसा करतो. ए चंकी, चंकी इकडं बघ. आणि ही चिंकी, आपला चंकी लय हुशार आहे. आपल्या मुलींना हाकलत नाही घरातून, पण बाहेरचे मांजर आले ना तर तो घरात थांबून देत नाही त्यांना. पण मी पटापट खायला देते त्यांना आणि ते खाऊन निघतात, किंवा मी बाहेर देते त्यांना दुसऱ्या मांजरांना. खूप हुशार आहे चंकी आमचा. त्याला आवडत नाही बाहेरचे मांजर घरात आलेले, पण त्याला कळत नाही ना की त्यांना बी सहाऱ्याची थोडी गरज आहे, खाण्यापिण्याची. तर मी त्यांना देते, बाहेर देते पटकन. त्याचं म्हणणं काय आहे, तू बाहेर जेवण दे पण घरात घेऊ नको दुसऱ्या मांजरांना, असं त्याचं म्हणणं. चंकी आता बसला बघा कसा, आणि मिळून मिसळून खातो. पोरींला बी त्याच्यात देते, त्याच्या संग तो खातो. तर आपली चंकीची बायको आता इथं नाही, ती आता आमच्या मागच्या गल्लीमध्ये राहते. माहित नाही दोघांचं काय बिनसलंय, पण खूप दिवसापासून इकडं नाही येते. मी तिला शोधायला पण गेली बाहेर, काय झालं वगैरे तर नाही बघायला, पण आहे ती चांगली आहे. पण दुसरीकडे खूप रागीट स्वभावाचा आहे आमचा चंकी. बाहेरच्या मांजरांना नुसता मारत असतो, हाकलत असतो. पोरींना बी अधून मधून दम देतो.
चला, मी आता लाईव्ह बंद करते. नऊ वाजले. सगळ्यांनी आपली काळजी घ्या. स्वस्त राहा, मस्त राहा. ऊन खूप आहे बाहेर. उन्हात जास्त जाऊ नका. तब्येतीची काळजी घ्या सगळ्यांनी. सगळ्यांना बाय बाय.